नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आताची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू शकतो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लवकरच एक मोठी भेट मिळणार आहे. त्यामुळे सर्वजण श्रीमंत होणार हे निश्चित आहे. सरकार लवकरच 18 महिन्याचे DA थकबाकीचे पैसे खात्यात जमा करणार आहे. ही एक मोठी भेट आहे. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा लाभ मिळणार आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्यासाठी सरकार धक्कादायक निर्णय घेऊ शकते. हा निर्णय सर्वांनाच मन जिंकण्यासाठी पुरेसा आहे. सरकारने अधिकृतपणे काही सांगितले नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्स 31 मार्चपूर्वी हा दावा करीत आहे. तर एवढी रक्कम खात्यात येईल. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या खात्यात अडकलेले DAचे थकबाकीचे पैसे केंद्र सरकार लवकरच पाठवू शकते. यामुळे सर्वांना आनंदच मिळेल अशी अपेक्षा आहे. कोरोना विषाणू संसर्गाच्या काळात दिनांक 1 जानेवारी 20 ते दिनांक 30 जून 2021 या कालावधीत सरकारने DA थकबाकीचे पैसे पाठवले नाही. एक मोठी भेट आहे. तेव्हापासून कर्मचारी संघटना DA थकबाकी पाठवण्याची मागणी करीत होती. आता लवकरच मंजूर होणे हे निश्चित मानले जात आहे. सरकारने हा निर्णय घेतल्यास निवडणुकीपूर्वी नोकरशहासाठी ते बूस्टर डोस सारखे ठरेल. मात्र याबाबत अधिकृतपणे काही सांगण्यात आलेले नाही. मात्र मीडिया रिपोर्ट्समध्ये हा मोठा दावा केला जात आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.